बुद्धगया येथील महाबोधी महाविहार म्हणजे भारतासह जगभरातील बौद्धांचा प्रमुख तीर्थक्षेत्र. या महाबोधी महाविहाराचं व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात नाही, ते बुद्धांच्या ताब्यात असावं यासाठी विविध बौद्ध संघटनांकडून संपूर्ण देशभरात आंदोलन केलं जात आहे. त्या पार्श्वभूमीवर ठाण्यातील कोटनाका येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ भंते गौतम रत्न आणि भिक्खू संघ तसंच बुद्ध अनुयायी उपासक उपासिका गेल्या अकरा दिवसांपासून उपोषण करतायत. व्हीटी ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करण्यात यावं, महाबोधी महाविहार ब्राह्मणिक कर्मकांडापासून मुक्त करून बौद्धांच्या हाती देण्यात यावं, अशा विविध मागण्यांसाठी सत्तावीस एप्रिलला दुपारी साडेतीन वाजता ठाण्यात विराट महामोर्चा काढण्यात येणार आहे. या संदर्भात पत्रकार परिषद पार पडली. यावेळेला भंते गौतम रत्न महाथेरो, नंदकुमार मोरे, मिलिंद सातदिवे, संदीप खांबे, रामभाऊ तायडे, सोनाली गायकवाड इत्यादी उपस्थित होते.
बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन संदर्भात अकरा दिवस या ठिकाणी कोर्टनाक्याच्या ठिकाणी उपोषण संपन्न करून आपण उद्या रविवार सत्तावीस तारखेला साडेतीन वाजता संपूर्ण ठाणे जिल्ह्यातील नागरिकांच्या वतीने एक विशाल विराट महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे. ठाणे स्टेशन पासून सुरू होऊन टेंभी नाका मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयाला समारोप होणार आहे. तरी उद्या घराघरातील बौद्ध बांधव, बहुजन बांधव साडेतीन वाजता उपोषण आपला महामोर्चामध्ये सामील होऊन बौद्धांना न्याय मिळवून द्यावेत असं आम्ही या ठिकाणी जाहीर आवाहन करतो. धन्यवाद.